नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार आणि या सोमवारी आपल्याला शिवामूठ अर्पण करायचे आहे तीळ. तर या श्रावणी सोमवारी आपल्याला सकाळी घरात आणायचं आहे या झाडाचे एक पान. करोडपती होण्याची इच्छा पूर्ण होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, कितीही कठीण इच्छा पूर्ण होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. हिंदू परंपरेमध्ये श्रावण महिन्यास विशेष असे महत्त्व आहे. तसेच या महिन्यात भगवान शंकरांची उपासना केल्याची धार्मिक व खास परंपरा आहे. धार्मिक मान्यतेनुसार श्रावण सोमवारी भगवान भोलेनाथ उपवास केल्यास भक्तगणांचे रोग, दोष आणि कित्येक प्रकारचे संकटातून मुक्तता मिळण्याची शक्यता असते असे म्हटले जाते. आपली प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण कर पूर्ण होते. श्रावणी सोमवारी महादेवाची उपासना केल्यास शनीची साडेसाती तसेच आपल्याला अशुभ प्रभाव देखील कमी होण्यास मदत होते. इतकंच नव्हे तर मनातील एखादी इच्छा पूर्ण करायची असेल तर देखील श्रावण सोमवारी भगवान शंकरांची उपासना करायच्या आपल्याला आहेत आणि ते केल्याने भगवान शिवशंकर नक्कीच आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतील. तर आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकतो. तुमच्या वेळेनुसार, तुमच्या टायमिंगनुसार हा उपाय करायचा आहे. तुम्ही जर जॉबला जात असाल तर सकाळी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल किंवा संध्याकाळी केला तरी चालेल. श्रावण महिना सुरू आहे. प्रत्येकजण आपल्याला अनेक पद्धतीने त्याचे उपाय करत असतात. श्रावण महिन्याची उपासना करत आहे. काही लोक एकवीस, अकरा, एकशे एक तर एक हजार एक बेलाचे पाने देखील महादेवांच्या पिंडीवर अर्पण करत आहेत. तर काही जण रुद्राभिषेक करत असतात असं देखील म्हटलं जातं. प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण ह्या प्रकारचे उपाय करत असतो. तर श्रावण महिन्यामध्ये आपल्याला दुसऱ्या श्रावणी सोमवारी सकाळीच घरात हे जा पान आणायचं आहे. तर हे पान कोणतं आहे तर आपल्याला बेलाचे पानं आणायचे आहे. तर तुम्ही एकवीस, अकरा असे हे बेलाचे पानं आणायचे आहे आणि हे बेलाचे पानं आणल्यानंतर स्वच्छ गंगाजलाने आपल्याला धुवून घ्यायचे आहे. आणि हे पाने आपल्याला धुवून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, चंदन उगाळायचं आहे, त्यामध्ये आपल्याला गंध तयार करायचा आहे. हे चंदन तुम्ही थोडं पाणी टाकून किंवा गंगाजल टाकून उगाळून घ्यायचं आहे आणि ते त्याचा गंध तयार करायचा आहे. तयार झाला गंधाने आपल्याला बेलाच्या प्रत्येक पानावर ओम नमः शिवाय असं लिहायचं आहे. तर हे पान आपले एकवीस असेल, अकरा असेल किंवा एकावन्न पानं असेल, त्या प्रत्येक पानावर आपल्याला जी मागची खरबुडी साईड आहे त्या साईडनी आपल्याला ओम नमः शिवाय असं त्या चंदनाच्या गंधाने लिहायचं आहे. ओम नमः शिवाय जेवढे एकवीस पानं आहे किंवा अकरा पानं आहे किंवा एकावन्न पानं आहे त्यावर आपल्याला ओम नमः शिवाय लिहायचं आहे. ओम नमः शिवाय लिहिलेल्या बेलाचे पाने आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये घेऊन जायचे आहे. सोबत घेऊन जाताना शुद्ध पाणी, कच्चं दूध, भस्म, पांढरी फुलं, खडी साखरेचा प्रसाद, दिवा, उदबत्ती, धूप, अगरबत्ती घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर महादेवाची विधिवत पूजा करायची आहे. शुद्ध पाण्याने, कच्च्या दुधाने अभिषेक करायचा, मग शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा. अभिषेक केल्यानंतर भस्म लावायचं, पांढरी फुल अर्पण करायची. उद्या दुसरा श्रावणी सोमवार आहे, तीळ ही शिवामूठ अर्पण करायची आणि शिवामूठ अर्पण केल्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती, खडे साखरेचा प्रसाद ठेवायचा आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपण जे बेलाचे एकवीस अकरा पानं आणलेले आहे, ज्यावर ओम नमः शिवाय चंदनाने लिहिलेलं आहे, ते एक एक पान आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि हे पान आपल्याला महादेवाच्या पिंडीवर उलटं पालथं हे पान आपल्याला अर्पण करायचं आहे. ज्याच्यावर आपण ओम नमः शिवाय लिहिलेलं आहे ती साईड आपल्याला वर करायची आहे आणि ते एक पान अर्पण करायचं आहे. आपल्या मनातील इच्छा व्यक्त करून आपल्याला ते पान अर्पण करायचं आहे. श्रावणातील कोणत्याही सोमवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उद्या श्रावणातील दुसरा सोमवार आहे, तुम्ही हा उपाय उद्या देखील करू शकता. हे एकवीस पानं अर्पण केल्यानंतर आरती करायची आहे. आरती केल्यानंतर तिथे जे कोणी व्यक्ती आहे त्यांना खडी साखरेचा प्रसाद द्यायचा आहे आणि त्यानंतर तिथे बसून आपल्याला शिवलीला अमृतचा अकरावा अध्याय देखील पठण करायचा आहे. आपली कोणतीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ते पान अर्पण करत असताना ती आपण व्यक्त करायची आहे. मनामध्ये ती इच्छा बोलून ते पान आपण तिथे शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे आणि घरी येताना त्यातलं आपण एक पान घरी आणायचं आहे. आपल्या देवघरामध्ये ते पान आपण ठेवायचं आहे. देवघरामध्ये ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी ते पान उचलून आपल्या तिजोरीमध्ये लाल कपड्यामध्ये बांधून देखील तुम्ही ठेवू शकता. करोडपती होण्याची इच्छा पूर्ण होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल. त्यासाठी तुम्ही हा उपाय उद्या श्रावणातील दुसऱ्या सोमवारी करायचा आहे. तील प्रत्येक कठीण इच्छा पूर्ण होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मुलांच्या मनातील इच्छा असो, तुमच्या मनातील असो, पतीच्या मनातील असो, कुणाच्याही मनातील इच्छा नक्की पूर्ण होईल. त्यासाठी उद्या तुम्ही सकाळी घरात या झाडाचे एक पान आणा आणि शिवमंदिरामध्ये जाऊन शिवाच्या पिंडीवर अर्पण करायला विसरू नका. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.